अधीक्षक बुलढाणा हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित पोलीस अधिकारी, PI महोदय, उपस्थित पोलीस अंमलदार आणि उपस्थित देऊळगाव राजाचे शांतता कमिटी सदस्य आणि माझ्या बंधू, आणि साहेबांनी तुम्हाला विस्तृतपणे सांगितलंय काय करायचं, काय करू नये, काय केलं काय होतं, त्याचे परिणाम काय होतात. माझं तुम्हाला काही 2-3 मुद्दे मी बोलतो फक्त. आपण डीजे वाजवतो, डीजेचे दुष्परिणाम तुम्हाला माहिती आहे. डीजेमुळे लोक मृत्युमुखी पडतात, अक्षरशः मृत्युमुखी पडतात, कान जातात, लेझरने डोळे जातात, इतक्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, ठीक आहे, जातो जातो, माझा आवाज आहे ना, हे नंतर मला हे बंद करा, माझा आवाज आहे. तर डीजे मुळे काय आपल्याला काय अपाय होतो हे तुम्हाला माहिती आहे. रासायनिक गुलालावर आपण बंदी घातली आहे. कलेक्टर साहेबांचा आपण आदेश काढला आहे की रासायनिक गुलाल वापरू नये. गुलालामध्ये सुद्धा अनेक असे रासायनिक आणि अपायकारक घटक असतात जे तुमचे डोळे, तुमची त्वचा आणि तुमच्या कानात नाकात गेलं सुद्धा तुम्हाला खूप अपाय होऊ शकतो, असे घटक त्याच्यामध्ये असतात. तुम्ही डिझेल आणि ह्या गोष्टीला जे पैसे देता त्या पैसा तुम्ही जर का एखाद्या गरीब विद्यार्थ्याचं किंवा काही काही गरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण घेतलं, शिक्षण केलं त्यांचं, एखाद्या गरीबाचं पावसात घर पडलं त्याचं पत्रिका बांधून दिलं, त्याला तुमच्या गणपती मंडळाचं नाव दिलं तर तुम्हाला जास्त पुण्य मिळेल असं मला वाटतं. एक सोशल सर्व्हिसचं काम पण तुमच्याकडे होईल. कारण गणेशोत्सवाचा आपण इतिहास पाहिला तर सन्माननीय लोकमान्य टिळक साहेबांनी हा उत्सव का साजरा करणं चालू केलं? त्यांना राष्ट्रीयत्वाची भावना वृद्धिंगत करण्यासाठी किंवा ती रुजवण्यासाठी त्यांनी हा उत्सव सगळ्या सर्व धर्मियांनी एकत्र येऊन साजरा करावा असं त्यांनी हा गणेशोत्सव त्यांनी आणि शिवजयंती हा उत्सव त्यांनी सुरू केला. याच्या मागे एक अशी भावना होती की सगळ्यांनी त्याच्यामध्ये सामाजिक एकोपा वाढावा. पण कालांतराने काय होतंय, सालाबादप्रमाणे जसं आपण हा उत्सव साजरा करतो, दर साल दरवर्षी आपल्या मूल्यांचा ऱ्हास होतोय असं आपल्याला दिसतं. आपण गणपती येतोय कुंकुमा हा बॉस बोलतोय.
पाठीमागं.
ते थोडं तुम्ही इकडे येऊन जा, इकडे येऊन जा, तुम्ही त्या स्पीकरच्या बाजूला.
ते स्पीकर खाली करू.
आपण हा उत्सव साजरा करताना गणपती जो बुद्धीचा देवता आहे, त्या देवतेपुढे आपण दारू पिऊन नाचतो. सिनेमाच्या अश्लील गाण्यामध्ये आपण बिभत्स हालचाली करत नाचतो, ते आपल्याला शोभतं का? हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. एक मंडळाचे कार्यकर्ते किंवा अध्यक्ष म्हणून त्यांनी सूचना केली की अंमली पदार्थ त्याच्या अंमलाखाली नसतात, अंमली पदार्थ ते मिळतात. PI Mahalle यांना माझी एक सूचना आहे की या तुमच्या पोलीस हद्दीमध्ये कुठेही दारूची बाटली मिळणार नाही अशी तुम्ही कारवाई केली पाहिजे. विशेषतः विसर्जन मिरवणुकीला ज्या दिवशी विसर्जन आहे त्या दिवशी आपण कलेक्टर साहेबांचा आदेश काढून आपण दारूची दुकान बंद करून त्याची बाहेर असतो, पण तरीसुद्धा काही विक्री होते, काही प्रमाणात विक्री होते असं दिसून येतं आपल्याला. पण मी महल्ले यांना सूचना करतो की महल्ले आपल्याला माझ्या सक्त सूचना आहेत की इथे कुठेही आणि या उपयोगामध्ये सर्व मंडळांना की कुठेही तुमच्या हद्दीमध्ये दारूची एकही बाटली मिळणार नाही याची आपण खात्री बाळगायची आहे. मी ज्या दिवशी चार्ज घेतला त्या दिवशी रात्री 8:30 8:30ला चार्ज घेतला. त्याच वेळेला मी ग्रुप कॉल घेतला. ग्रुप कॉलमध्ये मी सांगितलं आमच्या लोकांना सर्व काही अवैध धंदे बंद करतील, बंद होतील. त्यामुळे आम्ही या बाबतीत दक्ष आहोत. मंडळातले ज्या लोकांना असं वाटतं की आमच्यामुळे या गोष्टी होत आहेत, त्यांनी हे बाळगायचं, म्हणजे ही खात्री बाळगायची आहे किंवा ही दक्षता बाळगायची आहे किंबहुना की आपल्या मंडळात असे लोक येणार नाहीत. कारण काय पिकतं तिथं पिकतं, ते पिकणार नाही याची खात्री तुम्ही बाळगायची आहे. ते पिकणार नाही म्हणजे मग विकणार नाही, पिकणार नाही आम्ही बघतो, विकणार नाही तुम्ही बघा. तुमच्या मंडळामध्ये जर का असे कोणी येत असेल दारू नाचणारे, त्यांना तुम्ही नाचायला येऊ देऊ नका. त्यांची नावं तुम्ही आम्हाला द्या, आम्ही त्यांना मज्जा करतो. तुम्हाला वाईटपणा घ्यायचा नसेल तर, पण तुम्ही तुमच्याकडून ही खात्री दिली पाहिजे की असा माणूस आमच्या मंडळात किंवा आमच्या मिरवणुकीमध्ये नाचायला येणार नाही, ही खात्री मंडळांनी केली पाहिजे. आता एकच माणूस, एक दोन माणसं असतात, आपण जसं अनेक वक्ते म्हणले, आपण स्वतःही म्हणलात, एक दोन माणसं असतात जी या उत्सवाला गालबोट लावतात. एक दोन माणसं असतात की म्हणजे एखाद्या अंमली पदार्थाच्या अंमलाखाली घोषणा देतात किंवा तसेही घोषणा देतात, उत्सवाला गालबोट लावतात. अशी माणसं मिरवणुकीमध्ये येणार नाहीत याची खात्री मंडळाने दिली पाहिजे आम्हाला. आणि अशी जर येत असतील, असं ऐकत असतील तर त्यांची नावं आम्हाला द्या, त्यांच्यावर कारवाई आम्ही करू. शेवटी सरते शेवटी एकच सांगतो आपल्याला की सर्व समाजांनी एकत्र येऊन शांततेत एकोप्यानं हा सण साजरा करायचा आहे. हा सण ज्यांनी साजरा करणं सुरू केलं त्यांची काय भावना होती त्या भावनेचा आपण आदर करू आणि हा सण साजरा करू. एवढं बोलून माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद.